नमस्कार मंडळी, कशा आहात? सर्व व्यवस्थित ना? व्यवस्थित राहायलाच पाहिजे. बघा, मी palak panner करणार आहे. मी palak घेतलेला आहे. असा आहे ना, मी palak स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण याला आहे ना थोडं गरम पाण्यामध्ये आहे ना काढून घ्यायचं आहे. माझ्या पद्धतीने मा मी जिथे राहते त्या पद्धतीने, आम्ही तेलंगणामध्ये असतो, तेलंगणा पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. नक्की ट्राय करा. आता आपण याला थोडं शिजून घेऊ दोन मिनिट पाण्यामध्ये. हे दोन मिनिट आहे ना थोडं आपण गरम करून घ्यायचं. हे बघा, आपला palak आहे ना थोडा नरम पडलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला हे कांदे आहे बघा, हे कांदे भाजून घ्यायचे. अद्रक, लसूण, मी थोडी कलमी टाकलेली आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे काड्या. हे छान परतून घ्यायचं आपण. जिरं एक चमच आणि थोडं तेजपत्ता असलं तरी टाकायचं, नसता नाही टाकलं तरी चालेल. छान भाजून घ्यायचं. पेस्ट छान बनला पाहिजे आणि कांदा पण आपला कच्चा नाही राहिला पाहिजे. मी नेहमीच बनवत असते आणि माझ्या मुलाला आहे ना palak panner आहे ना खूप आवडीची रेसिपी आहे माझ्या मुलाची. छान भाजून घे. काजू टाकू दोन तीन. तुम्ही कशा पद्धतीने बनवता palak panner ते पण कमेंट्समध्ये सांगा. घरच्या घरी असं बनवा palak panner.
कांदा भाजल्या गेलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करू. पनीर आहे, हे बघा, याच्यामध्ये टाकत आहे मी. याला आहे ना आपण आता थोडा मसाला लावून घेऊ. हा पनीर आहे ना बघा, याला आहे ना थोडंसं मीठ लावून घेऊ. मीठ आणि लाल तिखट तिखट टाकत आहे. तुम्हाला तुमच्या कमी जास्त तुम्हाला जसे लागेल तसं तुम्ही टाकू शकता. छान आहे ना असं मसाला आहे ना आपण मिक्स करून घेऊ. पावडर छान मिक्स करून घ्यायचं मसाला आणि याला आपण थोडं फ्राय करू आता तेलामध्ये. थोडं परतून घेऊ आपण. थोडंच परतायचं. हे बघा, मी थोडं परतलेलं आहे, बस आहे. आता मी गॅस बंद करते. आहे ना कांदा वगैरे आहे ना थंड झालेला आहे. आता मिक्सी पकडतो आपण याला. हा पालकाचा कलर आहे ना हिरवाच राहावा म्हणून आहे ना मी आईस क्यूब टाकलेले आहे चार पाच. पण पेस्ट बनवत. हे बघा, आपला पेस्ट तयार झालेला आहे आणि कलर पण छान आला. आणि हा मसाला आहे. मी तीच कढई घेतली, ती त्याच्यामध्येच मी तेल टाकत आहे दोन चमच. हळद टाकायची थोडीशी आणि नंतर लाल तिखट. नंतर आपण पेस्ट टाकूत आता. छान भाजून घ्यायचा मसाला. घरगुती मसाला आहे.
छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. बघा छान भाजल्या गेलेला आता. आता आपण palakची पेस्ट टाकू. बघा किती छान कलर आलेला आहे आणि वास पण सुवासिक सुटलेला आहे. चवी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. किती छान आली आहे ग्रेव्हीचा कलर पण छान आलेला आहे. छान आपण परतून घेऊ स्लो गॅसवर. बघा मी थोडं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट करू शकता. मला जशी हवी हवी आहे मी तशी करत आहे. बघा छान शिजल शिजलेली आहे ग्रेव्ही. आता आपण याच्यामध्ये पनीर घालून घेऊ. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
ट्राय करा, सर्वांनाच आवडीची आहे ही रेसिपी, नक्की ट्राय करा. छान शिजत आहे. कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त राहा.